नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, आनंदाची आहे, कारण आज होणार उर्वरित लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा. तर नेमके कोणते लाभार्थी असणार आहे की ज्यांच्या खात्यावर आता हे पैसे जमा होणार आहे? तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना, त्याचबरोबर इतर निराधार योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणे सुरू झालेले आहे आणि महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये हे पैसे सुद्धा जमा झालेले आहे. आणि याबाबतचा कालचाच जो काही व्हिडिओ होता तर त्या व्हिडिओमध्ये स्क्रीनशॉट पण मी टाकलेले होते. त्याचबरोबर आज काल ज्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले असतील तर कृपया त्या लाभार्थ्यांनी या ठिकाणी कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करा आणि इतरांना सुद्धा कळू द्या की तुमच्याही खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. आजची एकतीस मार्च आहे, शेवटचा दिवस आहे आणि आज महाराष्ट्रातील ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नव्हते तर त्या सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर आज पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, होऊ शकते आज सायंकाळपर्यंत हे सगळे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर बरेच लाभार्थी असे आहेत की ज्यांचे ऑक्टोबर पासून या योजनेचे पैसे जमा झालेले नाही, तर त्यांना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, अगदी ऑक्टोबर ते मार्च पर्यंतचे सगळे पैसे त्यांच्या खात्यावर आज जमा होणार आहे. आणि त्या संदर्भातला अगोदरचा चोवीस मार्चचा जी आर सुद्धा आपण बघितलेला आहे आणि त्या जी आर मध्ये सांगितलेलं होतं की निवडणुकीच्या काळामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर पासून ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नव्हते तर त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांचं डीबीटी होतं तर त्यांच्या खात्यावर डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या तीन महिन्याचे पैसे जमा झालेले होते आणि त्यांचे फक्त मार्च महिन्याचे पैसे बाकी होते, तर त्यांच्या खात्यावर सुद्धा आज सायंकाळपर्यंत मार्च महिन्याचा हप्ता जमा होऊन जाईल. त्यामुळे होऊ शकतं मित्रांनो, कारण आता एकतीस मार्च ही शेवटची तारीख आहे आणि महाराष्ट्र शासनाला जो काही या वर्षीचा जो काही निधी होता चोवीस पंचवीस या वर्षाचा, तर तो निधी आज पूर्णपणे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करायचा आहे. कारण जर हा पैसा जर जमा केला नाही तर तो पैसा परत जातो. त्यामुळे मार्च एंडिंग पर्यंत हे सगळे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करायचे आहे आणि आजचा शेवटचा दिवस असल्यामुळे आज आपल्या खात्यावर निश्चित हे पैसे जमा होणार आहे. तर या ठिकाणी बरेच लाभार्थी असे आहेत की त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नसल्याचं त्यांनी कॉमेंट्स पण केलेलं आहे. तर मित्रांनो, आज होऊ शकते बँका पण सुरू असणार आहे, त्यामुळे बँकेत जाऊन सुद्धा चौकशी करा. ज्यांच्याकडे स्मार्टफोन नसतील, ज्यांना मेसेज आलेला नसेल तर त्यांनी ते बँकमध्ये जाऊ शकतात आणि या संदर्भात चौकशी करू शकतात, कारण आज सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्या-, त्याचबरोबर मित्रांनो, आज एकतीस तारीख आहे आणि एकतीस मार्च पर्यंत जे लाभार्थी डीबीटी करणार नाही तर त्यांना इथून पुढे या योजनेचा लाभ मिळणार नाही. महाराष्ट्रात अजून लाखो लाभार्थी असे आहेत की त्यांचं अजून डीबीटी झालेलं नाही, तर त्यामुळे आज शेवटचा दिवस आहे. आज कोणत्याही हालतीमध्ये आपला अकाउंट ज्या बँकमध्ये आहे तर त्या बँकमध्ये जा, त्याचबरोबर तहसील कार्यालयामध्ये जा आणि डीबीटी करून घ्या, कारण आज रात्री बारा पर्यंत जर आपण डीबीटी केलं नाही तर इथून पुढे या योजनेचे पैसे आपल्याला मिळू शकणार नाही. अशा प्रकारची महत्त्वाची सूचना महाराष्ट्र शासनाकडून सुद्धा आलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर आजच्या आज डीबीटी करून घ्या, तरच आपल्या खात्यावर हे उर्वरित पैसे जमा होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे मित्रांनो, जर आपणास ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.